श्री संत गजानन महाराज पालखीचे सोलापूर जिल्ह्यात प्रशासनाच्या वतीने स्वागत. जिल्हा परिषदेकडून स्वागताचे उत्कृष्ट नियोजन. श्री संत गजानन महाराज शेगाव यांच्या पालखीचे सोलापूर जिल्ह्यामध्ये शनिवार दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजी आगमन झाले असून सोलापूर जिल्हा प्रशासनाच्या वतीने अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंग ठाकूर व जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम व त्यांच्या पत्नी सौ तेजस्विनी जंगम यांनी स्वागत केले. यावेळी अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याणशेट्टी उपस्थित होते. दक्षिण सोलापूर तालुक्यातील कासेगाव हद्दीत श्री संत गजानन महाराजांच्या पालखीचे जिल्हा प्रशासनाच्या वतीने स्वागत केले. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, समाज कल्याणच्या सहाय्यक आयुक्त श्रीमती सुलोचना सोनवणे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले, डॉ गटविकास अधिकारी शंकर कवितके, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर नीलम घोगरे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संतोष कुमार, दक्षिण तालुक्याचे तहसीलदार किरण जमदाडे, कासेगावचे सरपंच यशपाल वाडकर, उळेगावचे सरपंच श्रीमती अंबिका कोळे उपस्थित होते. जिल्हा प्रशासनाच्या वतीने अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंग ठाकूर व मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी वारकऱ्यांना आरोग्य किट देऊन पालखीचे स्वागत केले.